महाराज सांगतात, हा नाही भीड भार, नाही भीड भार, नाही भीड भार, नाही भीड भार,
नाही भीड भाड, नाही भीड भाड, नाही भीड भाड, नाही भीड भाड.
तुका म्हणे साना थोर, तुका म्हणे साना थोर, हेची आम्हा करणे काम, हेची आम्हा करणे काम.
तुका म्हणे
तुका म्हणे जाणा थोर, तुका म्हणे जाणा
साना थोर,
हो हेची आम्हा करणे काम,
हेची करणे काम, हेची आम्हा करणे काम.
हेची आम्हा करणे काम.
हो. धर्माचं काम करत असताना कोणाची भीडभाड ठेवू नका. स्पष्ट बोलायला शिका, खरं बोलायचं शिका. खऱ्या माणसाला खोट्याची चिंता नसते. ज्याला सत्य लपवायचं असेल एका खोट्यासाठी 100 खोटं बोलावं लागतात. म्हणून सत्य बोला. आणि तुकोबाराय सत्यवादी होते, नाही भीडभाड, काहीच घेणं देणं नव्हतं समाजाची. मोक्ष आम्हा घरी कामारी हे. अरे ज्या तुकोबरायच्या बायकोच्या पायामध्ये मोडलेला काटा काढण्यासाठी पांडुरंग परमात्मा येत असेल, त्या तुकोबरायला काय कोणाची गरज आहे? काहीच नाहीये. म्हणून नाही भीडभार, तुका म्हणे साना थोर, हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. अभंगाची सरळ भूमिका मी तुम्हा सर्व मंडळी समोर ठेवली. आनंद वाटतो मला. मला वाटत नव्हतं कीर्तनाला एवढे लोक येतील म्हणून. मी सुद्धा ज्यावेळेस फेटा बांधत होतो, मला आता कीर्तन तर ठेवलंय, सगळं मार्केट आहे, कसं होईल, पण तुम्ही सिडको महानगरचे मंडळी कीर्तनाची आवड तुम्हाला आहे. हे बघा बरं, मी खरं सांगू का, परमार्थात काय ताकद आहे. एवढ्या माझ्या आई बहिणी बसलेले, एवढे वडीलधारे मंडळी बसले, तरीसुद्धा इथं एकाही पोलिसाची गरज पडत नाहीये. इथं सगळ्या माय मावल्या एकदम बिनधास्त आहे, किती आनंदात बसलेल्या आहेत, त्यांना माहिती आहे आपल्याला इथं कोणताच त्रास नाही. पुढच्या वर्षी याच ठिकाणी तुम्ही ऑर्केस्ट्रा ठेवून पहा बरं. बरं जाऊ द्या, ह्या वर्षी पुरुषोत्तम पाटील ठेवला, पुढच्या वर्षी गौतमीला आणून पहा. 100 तर पोलीसच लागतात महाराज, बरोबर आहे का नाही? म्हणून माझी आयोजक मंडळीला विनंती आहे, एवढ्या ज्या माझ्या आई बहिणी ज्या आलेल्या आहे त्या तुमच्या मंडळाच्या विश्वासावर आलेल्या आहे आणि हा विश्वास तुम्ही कायमस्वरूपी ठेवा. तुम्ही एवढ्या जेवढ्या काही माझ्या लेकीबाळी, जेवढ्या काही माता मावल्या तुमच्या गणपती समोर आलेल्या आहे, त्या फक्त तुमच्या मंडळासमोर कार्यक्रम चांगले होतात हा त्यांच्या अंतःकरणात विश्वास आहे. आणि माझी तरी विनंती आहे, मानाचा गणपती सिडको महानगर एक, माझी सर्व मंडळीला विनंती आहे, आपण हाच विश्वास कायमस्वरूपी ठेवा आणि या गणपती बाप्पा समोर निश्चित चांगले कार्यक्रम ठेवा. ज्या कार्यक्रमातून समाजाला दिशा मिळेल, ज्या कार्यक्रमातून समाजाला चांगलं ऐकायला भेटेल, असे कार्यक्रम जर तुम्ही ठेवले तर निश्चित माझ्या गणपती बाप्पाची सुद्धा कृपा तुमच्यावर झाल्याशिवाय राहणार नाहीये. म्हणून नाही भीडभार तुका म्हणे साना थोर, हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. अभंगाची सरळ भूमिका मी तुम्हा सर्व मंडळी समोर ठेवली. आवर्जून कीर्तनामध्ये काही गोष्टी सांगत असतो, काळाची गरज आहे. आज प्रत्येक कीर्तनकाराने समाजासाठी 10-5 मिनिटं दिले पाहिजेत का? या समाजाला चांगलं दिशा देण्याचं काम फक्त संप्रदायातले लोक करू शकतात. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, देशाविषयी धर्माविषयी स्वाभिमान बाळगा, प्रत्येकाने एकत्रित राहा, जीवनामध्ये व्यसन करू नका. या भारताला पाकिस्तानपासून भीती नाही रे, या भारताला बांगलादेशपासून भीती नाहीये, या भारताला नक्षलवाद्यापासून भीती नाहीये. या भारताला सगळ्यात मोठी भीती जर कशापासून असेल तर व्यसनापासून आहे. दारू गांजा मत पी यारो, अक्कल गुंग हो जाती है, अपने पलो का दाम खर्च के मुंह में मिट्टी आती है. बसणारे मंडळी, तुमच्यासोबत राहणारा मुस्लिम समाज दिवसातून 4 वेळेस नॉनव्हेज खाईल, पण त्यांच्या पिण्याची टक्केवारी जर पाहिली तर या देशामध्ये 2% नाहीये. आणि आपली जर पिण्याची टक्केवारी पाहिली तर आपण 85च्या पुढे गेलो. आपल्या लग्नामध्ये फक्त वरमाय नवरी पेल नसती, नाही तर वरबाप बी पेले, नवरदेवाचा मामा बी पेले आणि नवरीचा मामाही पेले. असे दळभद्रेपणे सोडून द्या, चांगलं जगा. अरे शरीर एवढं सुंदर आहे, त्या शरीराला जपा गड्यानो. दारू पिणाऱ्याला माणसाची बायको किंमत देत नाही, समाज काय किंमत देणार आहे? दारू पिणाऱ्याला घरचे लेकरं किंमत देत नाही, समाज काय किंमत देणार? म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ घाला, जीवनामध्ये व्यसन नका करू. इथं जेवढ्या काही माझ्या आई बहिणी बसलेल्या आहे मायांनो, मी तुम्हाला तुमचा भाऊ म्हणून एक मार्गदर्शन करील. आता सध्या वातावरण खूप अवघड झालंय. लव जिहाद जे प्रमाण आहे, बरेचसे मुस्लिम धर्माचे मुली.